नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. आज आम्ही चाललो आहे सासवड इथे. आज माऊलींच्या पालखी सासवड इथे मुक्काम आहे, दुसरा दिवस आहे. सासवडला जात असताना दिवे घाटामध्ये आम्हाला छान अशी पांडुरंगाच्या मूर्तीचे दर्शन झाले. त्यानंतर पुढे रस्त्याला सगळीकडे वारकरी आपापल्या दिंडीसोबत राहत होते. प्रत्येक ठिकाणी हरिपाठ चालू होता. जात असताना एका ठिकाणी आम्हाला सर्व हरिपाठ चालू होता. त्यानंतर एका ठिकाणी थांबलो, तिथे छान अशा माऊलींनी फेर धरला होता. फेर धरत भजन म्हणत होत्या. खूप छान असं चाललं होतं. त्यानंतर त्यांनी मलाही त्यांच्यामध्ये फेर धरण्यासाठी बोलवले. मीही त्यांच्यामध्ये फेर धरला. खूप छान असं वातावरण झालं होतं, भक्तिमय वातावरण होतं. असं वाटत नव्हतं की आपण या माऊलींना कधी ओळखतही नाही. काही त्यांना पाहून वाटत नव्हतं की आपण कधी यांना भेटलो नाही, काहीच नाही. छान असं त्यांच्यासोबत भजन चालू होतं. त्यानंतर सर्वांनी फुगडी खेळत होते. सर्वांनी माझ्यासोबत ही फुगडी खेळली. खूप छान वाटत होतं, खूप आनंद वाटत होता. वाटत नव्हते या सर्व माऊलींकडे बघून की यांचं एवढं वय असतानाही ते 18-19च्या वय असलेल्यांना सुद्धा मागे टाकतील एवढी त्यांच्यामध्ये एनर्जी होती. त्यांनी श्रेयांसोबतही फुगडी खेळली. सर्वांसोबत फुगडी खेळली, खूप आनंद वाटत होता. ह्यामध्ये कोण लहान मोठे याचा कधीच भेदभाव नसतो. खूप छान, खूप प्रसन्न वाटत होतं. त्यांनी आमच्या दोघांनाही फुगडी खेळायला सांगितले. खूप छान वाटत होतं. तर दुसरीकडे हरिपाठ चालू होता.
सर्व शिस्तबद्ध पद्धतीने चालू होते. सर्वांनी याचा आनंद घेतला. हे या दिंडीचे महाराज आहेत. त्यानंतर मी आणि तेजस आम्ही दोघांनीही फुगडी खेळली. या आजींकडे बघून वाटत नाही यांचं वय 60पेक्षा जास्त असेल. खूप छान असं भजन म्हणत म्हणत ते फुगडी खेळत होते. एका साईडला हरिपाठ भजन चालू असताना दुसरीकडे संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू होती. त्यानंतर आम्ही सासवड गावामध्ये पोहोचलो. भरपूर अशी गर्दी होती. त्यानंतर आम्ही माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेतले. दर्शनाची लाईन ही खूप लांबपर्यंत होती. गर्दी असल्यामुळे खूप वेळ दर्शनाला लागला. त्यानंतर आम्ही
माऊली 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 माऊली.
सर्वांच्या मुखात एकच नाव होतं, राम राम रामकृष्ण हरी. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं. दर्शन हे खूप शांत झालं. तर दुसऱ्या साईडला कीर्तन चालू होते. त्यानंतर सर्व दर्शन वगैरे झाल्यानंतर ना आम्ही घरी जाण्यास निघालो. तेव्हाही खूप लांबपर्यंत रांग चालूच होती. घरी जायला खूप उशीर झाल्यामुळे बाहेरच जेवण करायला थांबलो. पुणे सासवड हायवे जवळच हे मयूर हॉटेल होतं, मग तिथे आम्ही जेवणासाठी गेलो. खूप छान असं हॉटेल होतं. इंटेरियर डिझाईन ही छान केली होती. लहान मुलांना खेळण्यासाठी झोपाळे होते. श्रेयांशने त्या झोपाळ्याची मजा घेतली. तोपर्यंत मी काय मागवायचं याचा विचार करत होते. जेवण केलं, त्यानंतर आम्ही घरी जाण्यास निघालो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.